हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराज तुम्हा सर्वांना सुखात, समाधानात, आनंदात ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहतात त्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. तर सध्या पितृपक्ष चालू आहे, तर या पितृपक्षात काही तिथी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर त्यात भरणी श्राद्ध, नवमी श्राद्ध आणि सर्व पितृ श्राद्ध, त्याला सर्व पितृ अमावस्या असेही म्हणतात. तर या तिथी महत्त्वाच्या मानल्या जातात. तर अविधवा नवमी ही भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीला साजरी केली जाते. तिलाच नवमी श्राद्ध, अविधवा नवमी किंवा आई नवमी असे म्हटले जातात. तर ही नवमी श्राद्ध कसे करावे, त्या दिवशी कोणाचे श्राद्ध करावे याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नवमी तिथी ही यावर्षी 15 सप्टेंबर रोजी सोमवारी आहे. तर घरातील एखादी सुवासिनी स्त्री मृत पावली असेल तर त्या दिवशी तिची नवमी श्राद्ध केले जाते. तर नवमीलाच का, तर नवमीला शिवतत्व जागृत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर स्त्रीतत्व हे देखील जागृत असते, त्यामुळे याच तिथीला नवमी श्राद्ध केले जाते. तर बघा, एखाद्या स्त्रीचा आपल्या कुटुंबियावर, घरावर, संसारावर व मुलांवर खूप जीव असतो, त्याच्यात तिचा जीव अडकलेला असतो. अशी स्त्री म्हणजे अशी सुवासिनी स्त्री मरण पावल्यानंतर तिचे नवमीला श्राद्ध करून त्यांना मुक्ती मिळण्यासाठी, त्यांचा पुढचा प्रवास सुखकर होण्यासाठी हे श्राद्ध केले जाते. जी स्त्री सुवासिनी मरण पावते तिची अविधवा नवमीला श्राद्ध केले जाते. काही ठिकाणी असं असते की आधी पत्नी व नंतर तिचा पती मृत पावला तर ज्या दिवशी तिचा पतीचे श्राद्ध असते त्याच दिवशी त्या सुवासिनी स्त्रीचे श्राद्ध देखील केले जाते. कारण नवरा आला की तिची पत्नी देखील त्याच्याबरोबर येते असं म्हटलं जातं, त्यामुळे याच दिवशी दोघांचंही श्राद्ध केलं जातं. परंतु काही ठिकाणी असं देखील असतं की ते नवमीला घरातील गेलेल्या सुवासिनीचे श्राद्ध करता व ज्या वेळेस तिच्या नवऱ्याचे श्राद्ध असेल तर त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जाते, असे दोनदा श्राद्ध करतात. परंतु बऱ्याच प्रमाणात सासऱ्यांच्या तिथीला सासूचे श्राद्ध देखील केले जाते. म्हणजे तुम्हाला जर सासू असेल किंवा ती सासू मृत पावली असेल, सुवासिनी मृत पावली असेल आणि त्यानंतर सासरे मृत पावले असतील तर तुम्ही नवमीला सासूंचे श्राद्ध करावे आणि सासऱ्यांच्या तिथीला सासऱ्यांचे श्राद्ध करावे किंवा सासऱ्यांच्याच तिथीला तुम्ही सासूंचे देखील श्राद्ध करू शकता. तर आधी सुवासिनी स्त्री गेली व नंतर तिचा पती मृत पावला तर तिच्या पतीच्या तिथीला तिचे श्राद्ध देखील केले जाते. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने केले जाते त्याप्रमाणे तुम्ही ते करावे. तर अविधवा नवमीला काय करावे?
तर 15 सप्टेंबर सोमवार रोजी नवमी आहे. तर या दिवशी एका सुवासिनी स्त्रीला जेवू घातले जाते, तिला अलंकार दिले जातात. तर या दिवशी सुवासिनी स्त्रीला जेवू घालावे व तिला उपवास धरायला सांगावे व आपण देखील उपवास धरावा. म्हणजे जी घरातील स्त्री आहे, करती स्त्री आहे, तिने देखील उपवास करावा व त्या स्त्रीला, सुवासिनी स्त्रीला जेवू घालूनच मग उपवास सोडावा. तर या दिवशी कर्त्या स्त्रीने आधी गाईला जेवू घालावे, त्यानंतर सुवासिनी स्त्रीला जेवू घालावे आणि त्यानंतरच जेवण करावे. तर या दिवशी सकाळी उंबरा पूजन करावे, रांगोळी काढावी, तुळशीची पूजा करावी, देवपूजा करावी व पितरांची सेवा करावी. दक्षिण दिशेला दिवा लावून त्या दिशेला तोंड करून पितृस्तोत्राचे पठण करावे, पितरांची सेवा करावी, स्वयंपाक करावा, तर्पणविधी करावा. तर सासूचा तर्पणविधी सुनेला करता येत नाही तर तो मुलाने किंवा नंदेने करावा. त्यानंतर नैवेद्य दाखवावा, गाईला जेवू घालावे किंवा गाईचे ताट द्यावे. त्यानंतर फोटोला नैवेद्य दाखवावा व गाईचे ताट गाईलाच द्यावे व फोटोचा नैवेद्याचे ताट हे तुम्ही येणाऱ्या सुवासिनी स्त्रीला जेवायला दिले जाते किंवा मग ते ताट तुम्ही जेवायला घ्यावे. ज्याप्रमाणे तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तुम्ही ते करावे. तसेच येणाऱ्या स्त्रीला तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस जे तुम्हाला घडेल त्याप्रमाणे तुम्ही त्यांना करावे. तसेच त्यांना 11 प्रकारचे अलंकार म्हणजेच मेहंदी कोन, टिकली पॉकेट, नेल पेंट, गजरा, बांगड्या अशा प्रकारच्या 11 अलंकार तुम्ही त्यांना द्यावे. जर तुमच्याकडे ज्या पद्धतीने तुम्ही करता त्या पद्धतीने करावे. आणि जर तुम्हाला सुवासिनी स्त्री जेवण्यासाठी जर भेटली नाही तर नैवेद्याचे ताट तुम्ही स्वतः खावे व जे काही साडी, पीस व 11 अलंकार आहेत जे आपण फोटोसमोर ठेवतो मग ते आपण एखाद्या गरजू स्त्रीला द्यावे. बऱ्याच वेळा असं होतं की शहरामध्ये अशा सुवासिनी स्त्री जेवणासाठी मिळत नाहीत, त्यावेळेस तुम्ही एखाद्या गरजू सुवासिनी स्त्रीला जेवू घालावे आणि ते 11 अलंकार किंवा साडी, पीस हे तुम्ही त्यांना द्यावे. जमेल तर दक्षिणा द्यावी, जमेल तर शिदा देखील द्यावा. अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी कराव्यात. बऱ्याच ठिकाणी आपापल्या जातीतील स्त्रिया जेवणासाठी बोलवल्या जातात किंवा काही ठिकाणी गरजू स्त्रिया जेवणासाठी बोलवल्या जातात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही ते करावे. आणि जर तुम्हाला अशी स्त्री नाहीच भेटली तर ते फोटोसमोर ठेवलेले नैवेद्याचे ताट ते तुम्ही स्वतः खावे आणि जे काही साडी, पीस, अलंकार आहेत ते तुम्ही एखाद्या गरजू स्त्रीला द्यावे. जमेल तर शिदा द्यावा आणि जमेल तर दक्षिणा देखील द्यावी. आपापल्या यथाशक्तीने तुम्ही या गोष्टी कराव्यात. तर आनंदाने आपण या गोष्टी कराव्यात, त्याचबरोबर प्रार्थना देखील करावी.
जर तुमच्या सासूबाई मृत पावले असतील तर तुम्हाला हे श्राद्ध करायचे आहे किंवा जर तुमच्या सासूबाई जिवंत आहेत परंतु त्यांच्या सासूबाई मरण पावल्या असतील तर त्यांचे श्राद्ध देखील तुम्हाला करावेच लागते, कारण हे श्राद्ध 3 पिढ्यांपर्यंत करायचे असते. तर अशा प्रकारे आपल्याला नवमी श्राद्ध करायचे आहे. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.